हा, ठीक आहे, ठीक आहे. 2 मिनिटं का, 2-3 मिनिटं.
महाविकास आघाडीने विधान परिषदेच्या उपसभापती नीलमताई गोरे यांच्यावर दिनांक 5 तारखेला अविश्वास प्रस्ताव नियमाप्रमाणे दिला होता, रिमूव्हल. आणि हा दिलेला असताना याच्या 14 दिवस आधी आणि मग 14 दिवसानंतर काय त्याच्यात नियम आहे, किती सदस्यांनी उभा राहून हा रिमूव्हल मांडावा आणि मग 7 दिवसानंतर सभापतींना जसं योग्य वाटेल तसं तो प्रस्ताव ठेवणं, त्याच्यावर चर्चा करणं, मतदान घेणं, जे काही सभापतीच्या अधिकारात ते केलं पाहिजे. परंतु असं असताना काल हा रिमूव्हल नाकारला आणि आज कुठेही शेड्यूलमध्ये नसताना, कार्यक्रम पत्रिकेत नसताना विधान परिषदेचे भारतीय जनता पार्टीचे गटनेते प्रवीण दरेकर यांनी उपसभापतीवर विश्वास दाखल करण्याचा प्रस्ताव ठेवला.
तोही पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून.
पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनद्वारे. खरं तर पॉईंट एवढा मोठा जर ठेवायचा तर त्याला पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशनची गरज नाही, त्यांनी रितसर ठेवायला पाहिजे होता. ठेवल्यानंतर आम्ही त्याच्यावर पोल मागितलं, पोल दिलं गेलेलं नाही. बहुमत महायुतीकडे आहे, पाशवी बहुमत आहे, त्याचा माज त्यांना चढलेला आहे. भले आम्ही मांडलेला प्रस्ताव रिजेक्ट होईल, रिमूव्हल काय जे व्हायचं ते होईल, त्याच्यावर आमची भूमिका मांडू देण्याची आवश्यकता होती. सभागृहात ही भूमिका मांडू न देता रेटून त्यांनी हा प्रस्ताव मंजूर केला, त्याला आम्ही विरोध केला. तासभर आम्ही या संदर्भात परिषदेमध्ये सर्व महाविकास आघाडीच्या सदस्यांनी घोषणा दिल्या, या सगळ्या गोष्टीला विरोध केला, कारण ही लोकशाहीची हत्या आहे. सभापतींनी ज्या पद्धतीने हे निर्णय दिले किंवा निर्णय घेतले हे खऱ्या अर्थानं लोकशाहीला बाधक आहेत. आणि विधान परिषद हे राज्याचं एक वरिष्ठ सभागृह असताना त्याची जी संस्कृती आहे, त्याची जी प्रथा आहे, परंपरा आहे, याला सुद्धा छेद देणार आहे. आणि हे सगळं असताना राज्याचे मुख्यमंत्री सभागृहात होते, नंतर सभापती प्रत्यक्ष डायसवर नाही तर त्यांनी तालिका सभापतींना बसवलं. थोडक्यात या सगळ्या विषयापासून दूर जाण्याचा प्रयत्न सभापतींनी केला. अधिकारी सुद्धा याच्यात दोषी आहे, कारण त्यांनी याच्यातले नियम, जर आम्हाला नियम लागू आहे, या नियमानुसार विधान परिषदेचं काम चालतं, आम्ही नियमानुसार दिला तर त्यांनी सुद्धा नियमानुसार अशा पद्धतीने प्रस्ताव आणायला पाहिजे होता. परंतु विरोधी पक्षाला नियम लागू आणि सत्ताधारी पक्षाला कोणतेच नियम लागू नये असं होणार नाही. विरोधी पक्षाचा एक जरी सदस्य असला तरी शेवटी लोकशाही, या लोकशाहीमध्ये विरोधी पक्षाला भूमिका मांडू दिली पाहिजे.
हे अधिवेशन जसं सुरू झालं तसं विरोधी पक्षावर एक अन्याय करण्याची भूमिका सातत्यानं सत्ताधारी पक्ष सभागृह बंद पाडतं, सत्ताधारी पक्ष सभागृह तहकूब करण्यासाठी प्रयत्न करतं, सत्ताधारी पक्षच कामकाजाचा वेळ वाया घालवतं, अशा पद्धतीनं स्थिती चालू आहे. आणि म्हणून आज आम्ही हे सगळ्या कारणाला धरून सभापतीवर सुद्धा एक अविश्वास प्रस्ताव आज आम्ही महाविकास आघाडीने दाखल केलेला आहे. कारण नियमानुसार काम होत नाही, विरोधी पक्षाचे हक्क डावलले जातात, ही भूमिका घेऊन आम्ही सभागृहाचा विश्वास त्यांनी गमावला आहे. म्हणून एक आम्ही त्यांना दूर करावा अशा प्रकारचा रिमोट प्रस्ताव मांडलेला आहे. मला असं वाटतं ज्या पद्धतीनं बहुमत आलं, या बहुमताची एक मस्ती, एक माच सत्ताधारी पक्षाला दोन्ही सभागृहात आलेला आहे. आणि मला वाटतं लोकशाहीमध्ये विरोधी पक्षाच्या भूमिका, विरोधी पक्षाचा मान, विरोधी पक्षाचा सन्मान या सगळ्या केल्या पाहिजे. मंजूर करणं न करणं हा शेवटी सत्ताधारी पक्षाचा विषय आहे, परंतु या भूमिकेमुळं आम्ही सभापतीवर सुद्धा अविश्वास व्यक्त केलाय. उद्या आम्ही आजच्या कामकाजावर सुद्धा आम्ही बहिष्कार घातलेला आहे. उद्या आम्ही विधान परिषदेचं कामकाज काळ्या फिती लावून सर्व महाविकास आघाडीचे सदस्य काळ्या फिती लावून आम्ही कामकाज करणार आहोत. हा, त्याशिवाय आम्ही ही भूमिका घेतली, उपसभापती ज्या वेळेस डायसवर बसतील त्यावेळेस महाविकास आघाडीचा कोणताही सदस्य कामकाजात भाग घेणार नाही, ही सुद्धा भूमिका आम्ही ठेवलेली आहे. आणि उद्यापासून आम्ही काळ्या फिती लावून या कामकाजात सहभागी हो आणि आज दुपारनंतर आम्ही पूर्णपणे कामकाजावर बहिष्कार टाकलेला आहे.
नाही, आता शंभूराज देसाई असं म्हणाले की मुद्दाम महाविकास आघाडीकडनं वेळ काढून जातो. काल जेव्हा निर्णय दिला सभापतींनी, त्याला तुम्ही विरोध करत पुन्हा एकदा मुद्दा उपस्थित केला. तर निर्णय झाल्यानंतर पुन्हा मुद्दा उपस्थित करू नये, मात्र आजही मुद्दा उपस्थित केला, कालही मुद्दा उपस्थित केला.
हे पण निर्णय का कोणत्या नियमाने घेतला हा आमचा प्रश्न आहे. आम्ही आता तालिका सभापती बसल्यानंतर चला आमचा आम्ही नियमानुसार 14 दिवस आधी दिलेला प्रस्ताव आहे, त्याच्यात आम्ही पुस्तक दाखवलं, या पुस्तकामध्ये नियम कायदा याचे सगळे कलम आहेत. सत्ताधारी पक्षाने कोणत्या नियमाने अशा पद्धतीने विश्वास प्रस्ताव व्यक्त केला याचा खुलासा व्हायला पाहिजे ना. नियमानुसार सभागृह चालतं.
ठोस कारण दिलं गेलं नाही असं त्यांचं म्हणणं आहे.
कोणी हे पण अशी प्रथा परंपरा आहे, सिंगल लाईन
शंभूराज देसाई यांनी काल जी नोटीस आली त्याच्यामध्ये सुद्धा.
एक लाईनचा प्रस्ताव.
प्रस्ताव ठेवत असतात, अशा पद्धतीनं परंपरा आहे. तुम्ही सगळे नियम बघा, कायदे बघा, एका ओळीचा प्रस्ताव असतो, तो आम्ही एका ओळीत मांडलेला आहे.
याच्या आधी मांडले गेलेले आहेत. तुम्ही लोकसभेचा इतिहास बघा, राज्यसभेचा बघा, विधानसभेचा बघा आणि परिषदेचा आदेश बघा. सिंगल लाईन प्रस्ताव असतो, तो सिंगल लाईन आम्ही मांडलेला.
आता पुढे तुमची काय भूमिका असणार आहे? आता त्यांनी
सांगितली ना आम्ही आज सभागृहाच्या कामकाजावर बहिष्कार टाकलं, उद्या आम्ही काळ्या फिती लावणार आहे आणि उपसभापती ज्यावेळेस डायसवर असणार त्यावेळेस आम्ही सभागृहाच्या कामकाजात भाग घेणार नाही.
घेतले ना आता आहे. हिंदी, हिंदी, हिंदी.
हा, बोला, हिंदी बोला.
कब कब कब?
आधी मराठी पुरा होणे देऊ.
विरोधी पक्षातले जे आम्ही आमदार आहोत, जनतेतून निवडून आलेले आहोत. भाजपचे जे आमदार आहेत निवडणूक आयोगाच्या आशीर्वादाने जिंकून आलेले तसं नाही, आम्ही जनतेतून निवडून आलेले आमदार आहोत. आणि हे सगळं होत असताना दोन्ही हाऊसमध्ये मनमानी कारभार चालू आहे हे आपल्याला पाहायला मिळतंय. खालच्या देखील हाऊसमध्ये सकाळी आम्ही जो प्रश्न उपस्थित केला, काही सत्ताधारी आमदार पण होते त्याच्यात, की आम्ही सगळे विषय मांडताना मग मागण्यांवर असेल, प्रस्तावावर बोलताना असेल, जर ते जे विषय आज उपस्थित केलेले आहेत त्या खात्याचे मंत्रीच बसले नसतील, सेक्रेटरीच बसले नसतील, सगळं काही टाइमपास म्हणून रेटून न्यायचं असं काम चालू असेल तर एकंदर मग बोलून फायदा तरी काय, उपयोग तरी काय, ऐकतं तरी कोण, आणि जनतेच्या प्रश्नांबद्दल गांभीर्य आहे की नाही या सरकारमध्ये हा प्रश्न उपस्थित होतो. आज आपण पाहिलं असेल, आम्ही अविश्वास ठराव आणण्याचा प्रयत्न करूया वरच्या हाऊसमध्ये, तिथे कसं त्यांनी कामकाज रेटून नेलेलं आहे. काल असेल, आज असेल, अनेक विषय आम्ही खालच्या हाऊसमध्ये म्हणजे विधानसभेत देखील मांडण्याचा प्रयत्न करत आहोत. पण गांभीर्य नसलेल्या सरकारला कोणालाही उत्तर द्यायचं नाहीये आणि पारदर्शकता आणायची नाही. अनेक प्रश्न या महाराष्ट्रात आहेत, अनेक प्रश्न उपस्थित करत आहोत. जसं आत्ताचा जर प्रश्न घेतला तर नगर विकास मंत्री ज्या शहरातून येतात त्यांच्या स्वतःच्या शहरामध्ये गेले 7 दिवस म्हणजे ठाण्यात कचरा उचललेला नाहीये, कारण तिथे संप चालू आहे महानगरपालिकेत. कचऱ्यावर लोक तिथे हैराण झाले, त्रस्त आहेत की कचरा उचलणार तरी कोण, महापालिकेचं काम करणार तरी कोण. तरी देखील काल नगर विकास खात्याचा विषय असताना देखील तिकडचे मंत्री उपस्थित नव्हते. मुख्यमंत्र्यांच्या स्वतःच्या शहरात दंगली होतात, घडवल्या जातात, करते तरी कोण? या महाराष्ट्रामध्ये एक गट औरंगजेबाबद्दल प्रशंसा करतो, दुसरा गट अजून काहीतरी वेगळी रिॲक्शन देतो आणि कुठे ना कुठेतरी ह्या महाराष्ट्राचा मणिपूर बनवण्याचा प्रयत्न या सरकारकडून होत आहे. आणि आम्ही जेव्हा प्रश्न विचारतो उत्तर तर नसतात आणि ते उत्तरेला सामोरे जाण्याचं किंवा प्रश्नांना सामोरे जाण्याचं देखील धैर्य यांच्यात नाहीये, ताकद यांच्यात नाही.
RSS ने जे म्हटलेलं आहे त्याचं काय रिएक्शन?
मला वाटतं RSS काय म्हटलंय आपण सांगा पहिलं,
म्हटलेलं की सध्याचं आयुष्य महत्वाचं नाहीये.
बरोबर ना? मग RSS ला भाजपा मानते की नाही मानत हे देखील उत्तर भाजपाने देणं गरजेचं आहे. कारण RSS एका विषयावर बोलते किंवा भाजप जे काही करतंय त्याच्या बरोबर उलट RSS बोललेली आहे आणि ते RSS त्याचा मान सन्मान भाजप राखणार आहे की नाही त्याचं उत्तर भाजपने द्यावं.
हिंदी में का कहना है कि आज की तारीख में
बघा, हे सगळे प्रश्न आहेत, याची उत्तर अपेक्षित आहेत, पण पुन्हा एकदा मी आज आपल्या समोर मांडेन की विधान परिषदेची घटना घडलेली आहे ती संविधानाच्या विरुद्ध आहे, प्रथा परंपरेच्या विरुद्ध आहे आणि या सभागृहाचा जो एक मान सन्मान राखायला पाहिजे त्याच्या विरुद्ध हे घडलेले आहे.
सर, अधिवेशनाचा तिसरा आठवडा सुरू असून सुद्धा, अधिवेशनाचा तिसरा आठवडा सुरू असून सुद्धा बेरोजगारीवर, रोजगारावर काही प्रतिक्रिया महापौर
महिला सुरक्षेवर पण नाही.
आम्ही आज सगळे आपण वरच्या हाऊसमध्ये पहा, खालच्या हाऊसमध्ये पहा, सगळे हेच विषय मांडतो, पण समोर त्या त्या खात्याचे मंत्री बसलेत तरी का? उत्तर काय येतात? थातूर मातूर उत्तर येतात. काल 5 मिनिटात सगळं आटोपलेलं आहे. हा विचार आपल्याला करणं गरजेचं आहे की जे सरकार आपल्या डोक्यावर बसवलेलं आहे निवडणूक आयोगाने, हे जनतेचं सरकार आहे की इतिहासात काहीतरी दंगली घडवण्याचं सरकार आहे, एवढाच आपण विचार करणं गरजेचं आहे.
इतिहासातल्या पुस्तकातलं हे औरंगजेब यांना वगळायचं आहे का?
मैं स्वागत करता हूं, लेकिन आरएसएस को ये भी पूछना चाहता हूं कि क्या भाजपा आपका मान सम्मान रखती है क्या? क्योंकि अगर आप देखें तो इसी भाजपा के मंत्रियों ने, इसी भाजपा के नेतागण ने, इसी भाजपा के कार्यकर्ताओं ने औरंगजेब की कब्र उखाड़ के उसमें से खबर छुपाने की कोशिश की. जो खबरें आती है पूरे देश भर से हो या महाराष्ट्र से हो, फिर वो अनगिनत रेप्स की हो, महिलाओं के खिलाफ अत्याचार की हो, अर्बन डीके की हो, थाने के अभी आप देखो तो 7 दिन से कचरा नहीं उठा है. काफी सारे मसले हैं, काफी सारे विषय हैं, लेकिन इस विषयों पे उनको चर्चा करनी नहीं है. खुद की असफलता है उस पर पर्दा डालना है और इसलिए औरंगजेब के पीछे छुप रहे हैं.
नागपूरचे अनेक व्हिडिओ व्हायरल होत आहेत.
औरंगजेब की निकालने के बाद में क्या औरंगजेब का इनको इतिहास खत्म करना है क्या? सर, औरंगजेब
सर, एक
सर हिंदी में ही है.
अगर आरएसएस ये मानती है कि औरंगजेब का मुद्दा इररेलेवेंट है तो ऐसे ही वो सारे उनके भाजपा के जो नेता है उनको बता दे वो. और हम तो यही मानते हैं कि औरंगजेब का मुद्दा हो ही नहीं सकता है. अगर मुद्दा है, कबर का मुद्दा है, तो एक दिन में प्रधानमंत्री महोदय निकाल सकते हैं. 2 दिन पहले भी स्वयं मुख्यमंत्री महोदय गए थे दिल्ली में, मिले थे प्रधानमंत्री महोदय से. क्या उन्होंने ये विषय उनसे बात की, चर्चा की? लेकिन सिर्फ राजनीति और जो खुद की असफलता है उसी को छुपाने के लिए इसी बात पे जा रहे हैं.
औरंगजेब की मूर्ति को ऐतिहासिक से निकाला जाए सर?
रविकांत तुपकर हे सरकारी शेतकऱ्यांचे विविध प्रश्न घेऊन मुंबईच्या दिशेने आंदोलन करत आहेत. शेतकऱ्यांचे विविध प्रश्न घेऊन.
आम्ही पण तेच विषय मांडतो, आज पण तेच विषय मांडलेले आहेत. खालच्या हाऊसमध्ये असेल, वरच्या हाऊस, दोन्ही विधानसभेत आणि विधान परिषदेत आम्ही पण विषय तेच मांडतोय. पण जे सरकार लाडकी बहीण 2100 करणार होती ते कदाचित औरंगजेबाच्या बहिणीला तर 2100 द्यायला सुरू केलेलं आहे, पण आमच्या इथे लाडक्या बहिणींना 2100 मिळालेले नाहीये. जे सरकार या शेतकऱ्यांना कर्जमाफी करणार होती, आम्ही तर कर्जमुक्ती बोलतो, कारण माफ आपण गुन्हेगाराला करतो, पण ह्या सरकारच्या मनात शेतकरी हे गुन्हेगार आहेत.
मदत त्यांनाच करतो.
आपल्याला आठवत असेल, ह्याच भाजपाच्या केंद्र सरकारनी शेतकऱ्यांना काय काय म्हटलेलं आहे तर माओवादी बोललेले आहे, अर्बन नक्सल बोललेले आहेत, अतिरेकी बोललेले आहेत, त्यांच्यावर लाठीचार्ज केलेला आहे, हरियाणाच्या तिथे गोळीबार केलेला आहे, अश्रुधूर सोडलेला आहे ड्रोन मधून. आणि हेच सरकार होतं भाजपचं, त्यावेळी आम्ही स्वागत केलं होतं शेतकऱ्यांचं, त्यांना माओवादी वगैरे बोललो होतं, आम्ही जाऊन त्यांना भेटलो होतो. मुळात आज हे सगळे जी वचनं तुम्ही 10च्या 10 ती वचनं, प्रमुख वचनं घ्या या युती सरकारची किंवा महाज्योती सरकारची, कुठचं एक सुद्धा वचन या अर्थसंकल्पात आलेलं नाही.
शिवाजी महाराजांनी जे शौर्य केलेलं आहे तर ते औरंगजेबामुळेच ते गाजलेलं आहे.
चला, भूक लागली प्रचंड.
आणि जर हे शौर्य शिवाजी महाराजांनी जर दर्शवलं नसतं तर इतिहासाच्या पुस्तकात सुद्धा हे नाव औरंगजेबाचं किंवा अफजल खानाचं कोरलं गेलं नसतं. आणि शिवाजी महाराजांनी काय शौर्यगाथा केल्या हे आपल्यापर्यंत पोहोचलं नसतं. मग येणाऱ्या पिढीसाठी हे म्हणजे पुस्तकातून काढण्याच्या मार्गावर आहे.
बघा, तुम्हाला एक सोपी गोष्ट सांगतो, औरंगजेबाला तिथे गाडणं हे एक महाराष्ट्रात प्रतीक आहे की जो कोणी महाराष्ट्रावर चालून येईल, आत्ताच्या काळात असेल किंवा आधी असेल, त्याला असंच गाडलं जाईल.
त्याला त्याला गाडलं जाईल.
भाजपला ही आठवण पुसायची आहे, ठीक आहे, तरी आमचं म्हणणं हे आहे की औरंगजेबाचं नाव या महाराष्ट्रात कोणी घेत नाही. हा विषय उकळून काढला तो भाजपने काढला, जिवंत केला औरंगजेबला तो भाजपने केला. आणि ती कबर जर उकळून काढायची असेल तर प्रधानमंत्री महोदयांनी आत्ता निर्णय घ्यावा आणि काढून टाकावा. पण तिथे बोर्ड लागला पाहिजे पुन्हा एकदा की ह्या महाराष्ट्रावर कोणी जो चालून येईल त्याला आम्ही तिथे असाच काढू.
आदित्य, आदित्य.